नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज आम्ही चाललेलो आहोत भंडारा डोंगरावरती. तर तुम्हाला मी भंडारा डोंगर दाखवते आणि तिथलं वातावरण किती छान असतं ना ते पण दाखवते. तर आज थोडा थोडा पाऊस पडतोय, तर आम्ही भंडारा डोंगरावरती जाणार आहोत आणि तिथं गेल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते. आणि थोडासा बाहेरचा आवाज पण येत असेल कारण खाली काम चालू पण आहे, सो थोडंसं ॲडजस्ट पण करा. चला तर मग डायरेक्ट आपण भेटूया भंडारा डोंगरावरती. आणि तुम्ही म्हणत असाल की हा ड्रेस कोणता आहे, तर मी हा मिंत्रावरून ड्रेस मागवलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते हा ड्रेस. हा असा ड्रेस आहे आणि पूर्ण लॉंग ड्रेस आहे, लॉंग वन पीस आहे. तर मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवते. तर हा असा ड्रेस आहे आणि हा ड्रेस मी आहे ना मिंत्रावरून मागवलेला आहे आणि खूप छान ड्रेस मटेरियल आहे आणि खूप छान ड्रेस आहे, एकदम लॉंग आहे आणि ह्याला अल्टर करण्याची पण गरज पडली नाही. इथं नॉड दिलेले आहेत बांधण्यासाठी, तुम्ही बघू शकताय हे असे नॉड आहेत. तर आपण हे असं इथं फुल वगैरे बांधू शकतो आणि स्लीव्ज पण याच्या खूप छोटे छोटे दिलेले आहेत, म्हणजे खूप छान आहेत, अल्टर करण्याची गरज नाही आणि खूप छान आहे हा वन पीस. तर व्ही नेक शेप आहे याचा. तर मला तर पर्सनली खूप आवडला. तर तुम्हाला हा ड्रेस कसा आवडला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ह्या ड्रेसची लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, चेकआउट करायला विसरू नका आणि ड्रेस कसा आहे हे पण सांगायला विसरू नका. तर आता भेटूया आपण भंडारा डोंगरावरती.
अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या विठोबाच्या वारीला पुणे जिल्ह्यातून अनेक पालख्या जात असतात. तर जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या वास्तव्याने पावन झालेले देहू गाव व जेथे महाराजांनी गाथा लिहिली तो भंडारा डोंगर, तिथे आम्ही आता आवर्जून चाललेलो आहोत आणि त्याविषयी मी तुम्हाला थोडीफार माहिती देणार आहे. मराठी चित्रपटात तुकाराम महाराजांची पत्नी जिजाबाई एका डोंगरावर जेवण भोजन घेऊन जात असल्याचे दाखवले होते. तर तोच हा भंडारा डोंगर आहे. भल्या पहाटे उठून तुकाराम महाराजांनी आपले आध्यात्मिक साधना, भजन, लिखाण, चिंतन करण्यासाठी येथे जात होते. देहू गावातील मुख्य मंदिरातूनच समोरच एक मोठा डोंगर दिसतो, तोच हा भंडारा डोंगर होय. देहू गावातील संत तुकाराम महाराज व आळंदीतील संत ज्ञानेश्वर महाराज यांचे दर्शन करणारे अनेक भक्त या भंडारा डोंगरावर गेल्या वाचून राहत नाही. देहूतून सुमारे सहा किलोमीटरवर असलेल्या भंडारा डोंगराच्या पायथ्यापासून वरपर्यंत मोटार रस्ता र तयार केलेला आहे, तर तो तुम्हाला दिसतच आहे. या डोंगरावर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी साऱ्या विश्वाला मार्गदर्शन करणाऱ्या गाथेची निर्मिती केलेली आहे. तर भंडारा डोंगरावर अनेक धार्मिक सोहळे पण होत असतात. राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक लोक या ठिकाणी गाथा पारायण करण्यासाठी, सोहळा करण्यासाठी येत असतात. तर येथे येणाऱ्या सर्व भाविकांना तसेच वारकऱ्यांना सप्ताह काळात रात्रीपर्यंत महाप्रसाद दिला जातो. तर नित्यनेमाने दररोज दुपारी बारा ते दोन या वेळेत भाविकांना महाप्रसाद देण्याची व्यवस्था पण केलेली आहे. या डोंगराच्या नावाबाबत एक गोष्ट सांगितलेली आहे. एकदा छत्रपती शिवाजी महाराज तुकाराम महाराजांचे दर्शन घेण्यासाठी येथे आले होते. तर छत्रपतीं तर छत्रपतींच्या सो सोबतच शेकडो मावळे वीर होते. एवढ्या माणसांना प्रसाद म्हणून जिजाबाईने आणलेले शिदोरीचे दोन दोन घास दिले, तरीही ती शिदोरी संपली नव्हती. तरीही शेकडो मावळे छत्रपतींसह पूर्ण जेवून तृप्त झाले होते. या डोंगरावर अन्न केव्हाच कमी पडत नाही. जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांनी आपल्या ग्रंथातून जगापुढे आध्यात्मिक भांडार उघडून दिलेले आहे. भंडारा डोंगरावरती भगवंताने जणू काही अन्नासाठी भांडारच उघडून दिलेले आहे, म्हणून या डोंगराला भंडारा असे नाव दिलेले आहे. तर तुम्ही बघू शकताय भंडारा डोंगरावर जाणारा घाट हा मस्तपैकी नागमोडी वळणे घेणारा आहे. तर घाट चढताना दिसणारा आजूबाजूचा परिसर खूप सुरेख दिसतो आणि एक मोठे वळण घेऊन आपण माथ्यावर पोहोचतो, जिथे गाडी पार्क करून मुख्य मंदिरात जाण्यास निघतो. येथे तुकाराम महाराजांचे एक मंदिर आहे आणि तेथे काही वारकरी त्याची दा देखभाल देखील करत असतात. मंदिरात संत तुकाराम महाराज, विठोबा रखुमाई, गणपती, शिवलिंग अशा मूर्ती पण आहेत, तुम्हाला दिसतीलच त्या पुढे व्हिडिओमध्ये. तर डोंगरावरील एकांत, आजूबाजूचा निसर्ग, वाऱ्याची झुळूक आपल्याला खूप प्रसन्न करत असते. आणि आता तर पावसाळा सुरू आहे, त्यामुळे पावसाळ्यामध्ये तर ना आजूबाजूला खूप हिरवाई दिसून येत असते, म्हणून हे हा डोंगर आहे ना खूप छान दिसतो. आणि तुकाराम महाराजांच्या वास्तव्याने ना देहू गावाला आज एक तीर्थक्षेत्राचा दर्जा पण मिळालेला आहे.
भंडारा डोंगराचा समावेश तीर्थक्षेत्र विकास आराखड्यात सुद्धा झालेला असल्यामुळे ना तिथं विकास कामे पण खूप फास्ट गतीने चालू आहेत. कारण आहे ना महाराष्ट्र शासनाच्या तीर्थक्षेत्र विकास निधीतून या क्षेत्राला निधी मिळत असतो. त्याच्यामुळे ना या डोंगरावरती जाणारा मोठा रस्ता प्रशस्त असा बांधलेला आहे आणि चाळीस फूट रुंद असा रस्ता आहे. त्यामुळे दोन ते अडीच किलोमीटर रस्ता डोंगर पायथ्यापासून मंदिरापर्यंत तयार केलेला आहे आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला वारकऱ्यांना पद पदपद निर्माण केलेला आहे. कारण शासनाच्या माध्यमातून वृक्ष लागवडी केल्याचे सुद्धा दिसून येत आहे. भंडारा डोंगराच्या पश्चिम बाजूला जाधववाडी नावाचे छोटे धरण दिसते. तेथूनच जवळच सुधा नदीचे उगमस्थान असल्यामुळे ही नदी ना जांभवडे, सुदवडी, सुदुंबरे, येलवाडी मार्गे देहूतील इंद्रायणी नदीला जाऊन मिळत असते. तर आता आम्ही भंडारा डोंगरावरती पोहोचलेलो आहोत आणि इथं बघू शकताय तुम्ही खूप गाड्यांची गर्दी पण आहे, माणसांची गर्दी पण आहे. कारण आणि इथे भंडारा डोंगरावर तुम्हाला दिसत असेल इथं आमच्या गावचे माजी सरपंच श्री आप्पासाहेब बेनके हे आम्हाला भेटले होते आणि आमची त्यांच्याशी ना भेट झाली. आम्ही थोडंसं बोललो आणि त्याच्यानंतर मग आम्ही पुढे निघालो. तसंच आपल्या गावातली अशी कोणी माणसं दिसली ना की खूप छान वाटतं आणि खरंच खूप भारी वाटलं यांच्याशी बोलून. तर मला त्यांच्याबरोबर बोलत असताना ना थोडीशी शूटिंग पण घ्यायची होती, पण ती घेता आली नाही, बोलण्याच्या गडबडीमध्ये राहून गेलं. तर नंतर मी थोडीशी घेतलेली ती तुम्हाला दाखवली आहे. तर इथं आम्ही रसवंती गृह पशी थांबलो होतो आणि तिथं बोलत होतो. तर इथं ऊसाचा ताजा रससुद्धा मिळतो आणि माणसांची बघू शकताय तुम्ही किती किती गर्दी आहे, कारण पंढरपुरातून पालखी परत माघारी आल्यामुळे माणसं पुन्हा दर्शनासाठी येतात. तर इथं भरपूर लोकं होती आणि दर्शनासाठी खूप वयस्कर म्हातारे लोकं पण आलेले होते. तर खूप छान वाटतं या ठिकाणी येऊन, खूप प्रसन्न पण वाटतं आणि एकदम डोंगरावरती असल्यामुळे ना वातावरण पण खूप थंड आहे आणि खूप छान वाटतं. तिन्ही ऋतूंमध्ये ना इथलं वातावरण खूप थंड असतं आणि छान वाटतं. इथं ना कपलसुद्धा येत असतात, शिवाय माणसं पण येत असतात, लांबून लांबून माणसं दर्शनासाठी पण येत असतात. तर इथं ना जे जे काही आपल्याला वस्तू हव्या असतील ना ती त्या सगळ्या इथं अवेलेबल आहेत आणि पटकन भेटतातसुद्धा. ज्या देवदर्शनाला लोकं आलेले असतात ना त्यांना इमर्जन्सीसाठी काही गोष्टी लागत असतील तर त्या सगळ्या इथं अवेलेबल आहेत. त्याच्यामुळे ना डोंगरावरती आल्यावरती सुद्धा आपल्याला असं वाटेल की तिथे काहीच नाही, असं काही नाही, सगळं भेटतं तिथे. जेवणापासून ते आपल्याला कोणत्या अत्यावश्यक गोष्टी आहेत ना त्या सगळ्या मिळतात. तर आता आम्ही मंदिराच्या दिशेने चाललो होतो. मंदिराच्या दिशेने जाता जाताच मग आम्ही इकडून आजूबाजूच्या परिसराचं थोडंसं शूटिंग घेतलं. खूप छान वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं.
आणि इथं थोडंसं ना पुढच्या साईडला जाऊन आम्ही थोडं फोटोशूट पण केलं आणि त्याच्यानंतरच आम्ही वरती गेलो. तर इथं मी फोटोशूट करताना ना बाकीचा पण परिसर तुम्हाला दाखवते. आणि इथं सारी लहान मुलांना खेळण्यासाठी खेळणी वगैरे होती आणि विठ्ठल रखुमाईचा मूर्ती पण होती. विठ्ठल रखुमाईची मूर्ती तर इतकी छान होती ना, असं वाटत वाटत होतं पटकन घ्यावं. इथं सगळ्या सगळे ना संपूर्ण सु सुबोध चातुर्मास, ज्ञानेश्वरी, शिवाय श्रीमद भगवद्गीता, परत शिवलीलामृत, सगळं होतं. तर इथे ना भरपूर प्रकारची पुस्तकं अवेलेबल होती. आणि इथं पाहू शकताय तुम्ही विठ्ठल रखुमाईचं किती सुंदर मूर्त्या होत्या. असं वाटत होतं ना पटकन घेऊन जावं आपल्या घरी. तर खूप छान होत्या आणि त्यांच्याकडं बघतच राहावं इतकं छान वाटत होतं. इथे ज्ञानेश्वर महाराजांची पण मूर्ती आहे आणि स्वामी पण आहेत, शिवाय तुकाराम महाराज पण आहेत. तर अशा भरपूर काही फोटो फ्रेम पण होत्या आणि छान वाटत होतं. आणि बाकीचं पण रांगोळीचे साचे वगैरे, इथं देवांसाठी वस्त्र, वस्त्रमाळ, फुले, परत खूप छान छान वस्तू होत्या. आणि इथं पाहू शकताय तुम्ही किती छोटूसा कृष्णाचा झुला पण होता. मला तो खूप आवडला म्हणून मी थोडंसं त्याला झोका दिला. तर खूप छान वाटत होतं. इथं धूप, लहान मुलांना खेळण्यासाठी खेळण्याच्या वस्तू, अशा भरपूर काही गोष्टी आहेत ज्या घेण्यासारख्या आहेत. आणि देवाच्या ठिकाणी आल्यावरच आपण अशा काही वस्तू खरेदी करतो. तर खूप छान वाटत होतं. तर मी तुम्हाला ही सगळी माहिती मिळावी, तुम्हाला पण सगळ्या गोष्टी ह्या माहीत असाव्यात किंवा तुम्ही कधी जर इकडे आला नसाल आणि तुम्हाला जर यावंसं वाटत असेल आणि तुम्हाला विचार पडत असेल आपल्याला भेटेल का या वस्तू, तर इथं मी धूप पण पाहत होते. आणि इथं सगळ्या वस्तू भेटतात, खूप छान भेटतात आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये भेटतात. खूप छान वस्तू आहेत इथे, बघू शकता पाट पण होते छोटे छोटे. तर हे धूप मी घेतलेलं आहे, धूप खूप छान होतं. तर मी इथून धूप घेतलेला आहे आणि मी प्रत्येक वेळेस भंडारा डोंगरावर आले ना की धूप खरेदी करून गेल्याशिवाय जातच नाही, कारण धूप खूप छान मिळते इथे. तर मी धूप खरेदी केलं आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला बाकीचं पण दाखवते इथे अजून काय काय वस्तू आहेत ते. आणि यांच्या दुकानामध्ये ना खरंच खूप व्हरायटी होती, खूप पाहण्यासारखी पण होती. आणि हे सगळे हातातले आपण जे बांधतो ना दोरा वगैरे देवाच्या ठिकाणी आल्यावरती ते सगळं होतं. लहान मुलांना खेळण्यासाठी भरपूर काही प्रकारची खेळणी पण होती. तर इथं देवांना देवांचे दिवे जे असतात ना ते पण होते. देवांची जी का दिवा लावल्यावर काजळी जी वर जाते ना ती जाऊ नये म्हणून अशा प्रकारचे दिवे पण होते तिथे, खूप छान छान होते. आणि खूप प्रकारचे गंध पण होते, अष्टगंध होते. तर असं खूप छान छान होतं. अगरबत्ती लावण्यासाठी पण होतं. अगरबत्ती लावण्यासाठीचं तर खूप छान होतं, मला खूप आवडलं होतं. पण आज आम्ही काही खरेदी केलेली नाही आहे जास्त, म्हटलं नेक्स्ट टाईमला आपण नक्की घेऊया. मला हे अगरबत्ती लावण्याचं इतकं खूप जास्त आवडलं ना, पण माझं मंदिर घरामध्ये तुम्ही तर बघितलंच आहे ब्लॉगमध्ये, खूप छोटूसं आहे, त्याच्यामुळे मी त्यामध्ये ठेवू शकत नाही. माझं मंदिर मोठं झालं ना त्यानंतरच मग मी हे खरेदी करणार आहे. तर इथं कलश वगैरे, ताम्हण, इथं ना हे तुम्ही पाहू शकता, ही प्लेट किती सुंदर आहे. आपण स्वामींना भोग चढवण्यासाठी सुद्धा ही प्लेट वापरू शकतो, ज्या ज्यातून आपण नैवेद्य ठेवू शकतो. आणि इथं बघू शकताय तुम्ही सगळ्या महादेवाच्या पिंडी पिंडी आहेत. खूप सुंदर सुंदर होत्या, खूप छान होत्या. इथं अष्टगंध आहेत, इथं फुलं आहेत, इथं प्रसाद आहे, हे सगळे माळा आहेत आणि इथं सगळी फुलांच्या माळा आहेत. तर खूप छान छान होत्या आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये होत्या. आणि इथे ना डुप्लिकेट गजरे पण आहेत, जे गजरे ना बायका लावतात आजकाल, कारण आहे ना गजरे असे खूप महाग आहेत आणि पटकन अवेलेबल होत नाही, त्यामुळे असा एक गजरा आपल्याकडे असायलाच हवा. त्यासाठी हे गजरे पण इथे होते. आणि माझं सारखं लक्ष ना ह्या दिव्याकडेच जात होतं, कारण मला तो दिवा ना इतका आवडला होता ना. तर परीला इथं ना ते फुगं नाही का, फुग्यासारखं ते उडतं, काय बोलतात त्याला, ते तसलं तिला घ्यायचं होतं. तर तिच्यासाठी आम्ही ते एक घेतलं आणि इथे नारळ पण होते. तर खूप छान सगळे सगळ्या गोष्टी इथे खूप छान होत्या. आणि त्याच्यानंतर आम्ही वरती जाण्यासाठी निघालो. तर इथून स्टार्ट होते मंदिरात जाण्यासाठी. तर आम्ही चाललेलो आहोत मंदिरामध्ये आणि पाऊस पण पडत होता. अशा भर पावसामध्ये आम्ही ह्या मंदिरात आलो होतो, कारण मला तुम्हाला ह्या मंदिराची शूटिंग द्यायची होती. तर इथे एक आम्हाला बाबा भेटले आणि त्या बाबांनी परीच्या कपाळाला गंध लावला, कारण आपण गंध लावल्याशिवाय ना वरती जाऊ नये असं तर मला तर वाटतं, कारण जेव्हा आपल्या कपाळावर तो गंध लागतो ना त्यावेळेस इथं आलेलं म्हणजे सार्थक होतं असं मला वाटतं. तर आम्ही गंध लावला आणि वरच्या दिशेने निघालो मंदिराकडे जाण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता किती माणसांची वर्दळ चालू होती, खूप गर्दी होती आणि खूप छान वाटत होतं इथं आल्यावरती. तर तुकाराम महाराज हे इथं हे झाड दिसतंय ना तुम्हाला, ह्या झाडाखाली येऊन बसायचे. तर हे ते झाड आहे, खूप सुंदर आहे हे झाड. आणि इथे एक आहे ना विहीर पण होती, अजूनही आहे पलीकडच्या बाजूला ती विहीर आहे. तर तिकडे आता ते कंपाऊंड लावलेलं आहे, त्यामुळे मी तिकडे गेलेली नाही. तर आता मी म मेन मंदिर आहे तिकडे आम्ही चाललेलो आहोत. मेन मंदिराकडे जाण्यासाठी आम्ही निघालो आणि पाऊस येत होता. परीचे केस खूप ओले झाले होते, तरीही तिला खूप हौस होती की मम्मी चल ना पावसामध्ये भिजायला. आणि तुम्ही पाहू शकता इकडे म्हणत असाल हे मंदिर कोणतं, तर हे मंदिर नवीन चालू केलेलं आहे आणि नवीन मंदिर होत आहे. खूप छान डिझाईन आहेत, खूप छान मंदिर होणार आहे तयार. तर तुम्हाला ते नंतर दिसेलच, जेव्हा मंदिर तयार होईल त्यावेळेसचा ब्लॉग मी तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येईल. तर हे मंदिर खूप खूप सुंदर हो दिसणार आहे, कारण त्याची मूर्ती ऑलरेडी काचेमध्ये ठेवलेली होती. मी त्याचं आता थोड्या वेळाने शूटिंग पण घेणार आहे. तर हे असं मंदिर आहे जे अयोध्यामध्ये राम मंदिर आहे ना, तर ते राम मंदिराची कशी म्हणजे रचना केलेली आहे त्याच प्रकारे किंवा त्याचप्रमाणे असं हे मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे. आणि आता आम्ही आतमध्ये चप्पल काढून आतमध्ये आम्ही दर्शनासाठी गेलो. तर दर्शन घेण्यासाठी पण खूप गर्दी होती. तर इथे तुम्ही पाहू शकताय आम्ही मेन मंदिरापाशी आलेलो आहोत. हे आहे मेन मंदिर, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज मुख्य मंदिर आहे हे.
तर आम्ही मंदिरात जाण्यासाठी आलो आणि इथलं थोडंसं शूटिंग घेतलेलं आहे. खूप छान वाटत होतं मंदिरात जाताना, खूप प्रसन्न वातावरण होतं, कारण पाऊस पण खूप खूप पडत होता बाहेर आणि दर्शनालासुद्धा लोकांची खूप जास्त रांग होती. त्यामुळे खूप भारी असं वाटत होतं ना, म्हणजे तिथं गेलं ना की यावंसंच वाटत नाही घरी, इतकं छान वातावरण आहे. तर मी मंदिरामध्ये आतमध्ये गेले आणि मंदिरामध्ये ना शूटिंग अलाउड नव्हतं, पण मी म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी ना मोबाईल चालूच ठेवला होता. तर मी शू शूटिंग घेतलेलं आहे, जेवढं जमेल तेवढं मी शूटिंग घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता गर्दी, इथं किती माणसांची गर्दी आहे आणि इथं खूप छान फुलांचं असं डेकोरेशन केलं होतं आणि खूप गर्दी पण होती. आणि इथं पाहू शकताय तुम्ही, इथं जगद्गुरू श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची मूर्ती किती सुंदर आहे आणि किती अप्रतिम आहे. त्यांच्याकडे बघून आहे ना असं बघतच राहावं असं वाटत होतं, कारण खूप सुंदर आहे. आणि इथं मी थोडीशी शूटिंग घेऊन मी दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर मग थोडंसं पुढे गेलो आम्ही आणि पुढच्या साईडचं सगळ्या देवांचं दर्शन वगैरे घेतलं. इथं दत्त महाराज आहेत, इथं विठ्ठल रखुमाई आहे, तर इथं गणपती आहे, गणपतीचं पण आम्ही दर्शन घेतलं. तर त्याच्यापुढे इथं महादेव नंदी पण आहे, त्यांचं पण दर्शन घेतलं, कारण सोमवार होता त्याच्यामुळे आम्ही हे दर्शन घेतलं. आम्हाला महादेव नंदीचं पण दर्शन मिळालं. तर इथं जे बाबा वीणा घेऊन असतात ना कायम, त्यांचं पण आम्ही दर्शन घेतलं. प्रत्येक वेळेस आले की आम्ही त्यांचं दर्शन घेत असतो. आणि इथं दानपेटी पण होती, तिथं आम्ही दान केलं आणि त्याच्यानंतर आम्ही बाहेर निघालो. असं आमचं छान प्रकारे असं दर्शन झालेलं आहे आणि खूप छान वाटतं. तर तुम्ही पाहू शकताय हा आता म्हणजे पावसाळ्यात खूप छान असं ना इथं शेड वगैरे टाकलेला आहे, कारण माणसं खूप लांबून लांबून येतात आणि त्यांना थांबण्यासाठी अशी जागा नसते, म्हणून हे असं शेड बनवलेलं आहे. त्याखाली माणसं अशी छान बसतात, पण खूप लांबून लांबून आलेली माणसं विसाव्यासाठी बसतात. तर मी थोडंसं शूटिंग घेतलं आहे आणि ते तुम्हाला दिसत असेल. तर इथे एक डॉगी होता, परी म्हटली मम्मी डॉगीची पण शूटिंग घेना म्हणून त्याची शूटिंग पण घेतलेली आहे. तर पाहू शकता ही लोकं खूप लांबून आलेली होती, म्हणून मग मी त्यांची थोडीफार शूटिंग घेतली, कारण खूप छान वाटतं या ठिकाणी आल्यानंतर ना, म्हणजे खूप वेगवेगळ्या गावची लोकं येतात, खूप छान वाटतं. तर इथं एक आहे ना म्हणजे frame frame type T V T which म्हणावं लागेल की असं बसवलेला होता. आणि त्याच्यामध्ये ना हे जसं मंदिर होणार आहे ना, त्या मंदिराच्या कडेला जे काही म्हणजे असं छान रस्ता वगैरे असं तयार होणार आहे ना, ते सगळं ह्या शूटिंगमध्ये दाखवलेलं होतं. तर मी हे थोडंसं शूटिंग घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि खूप छान वाटत होतं हे बघताना, तर खूप सारखं असं बघतच राहावं असं वाटत होतं.
तुम्हाला दिसतच असेल. आणि लहान मुलं तर आहे ना इथं उभा राहून आवर्जून बघत असतात, खूप छान वाटतं हे बघायला. तर मी त्यासाठी तुम्हाला दाखवण्यासाठी हे थोडंफार शूटिंग घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना मग मी बाकीचं पण शूटिंग दाखवते तुम्हाला. खूप खूप म्हणजे ना इतकं भारी वाटतं ना, तुम्ही खरंच नक्की भेट द्या एकदा ह्या म्हणजे डोंगराला, कारण खूप सुंदर डोंगर आहे आणि खूप थंडगार वारा चालतो इथे. आणि जास्त करून आहे ना म्हणजे खूप थंड वातावरण असतं, त्याच्यामुळे कपल्स वगैरे जास्त येत असतात किंवा मग आपली फॅमिली घेऊन येत असतात आणि जास्त करून देवदर्शनाला लोकं जास्त येत असतात इथं, म्हणून खूप जास्त भारी वाटतं. त्यामुळे ना देहू गावाला एक तीर्थक्षेत्र म्हणून सुद्धा म्हणजे त्याला स्थान मिळालेलं आहे, कारण ह्या डोंगरावर खूप लोकं येतात म्हणून. खूप सुंदर आहे हे. तर मी ना अशी शूटिंग घेतलेली आहे आणि तुम्हाला दिसत पण असेल. तर हे आहे बाकीचं मंदिर जे तयार होते ना, हे बॅक साईडचं मंदिर आहे. त्या म्हणजे बॅक साईडची मी शूटिंग घेतली आहे ना, हे तिकडचं आहे. अजून काम चालू आहे, निम्मं काम झालेलं आहे, अजून निम्मं काम बाकी आहे. तर मी असं शूटिंग घेतलेले आहे आणि पाऊस पण पडत होता, तर पावसामध्ये मी शूटिंग घेतलेलं आहे. तर खूप छान वाटतं, खूप मस्त वातावरण आहे इकडं. तर तुम्ही बघू शकताय किती छान वाटत होतं इकडं. तरी इकडं ना बॅक साईडला थोडासा ना मोकळा परिसर होता आणि तिथे ना खूप लोकांची गर्दी पण होती आजूबाजूला, कारण लोकं ना कोणी असं व्हिडिओ काढत होतं, कोणी फोटो काढत होतं, कारण फोटो काढण्यासाठी इथे एक पॉईंट आहे आणि तो पॉईंट खरंच खूप सुंदर आहे. तिथं आम्ही पण जाऊन आहे ना पॉईंटवरती आम्ही थोडेसे फोटो काढले आणि मी आहे ना एक रील्स पण केली. खूप छान रील्स आहे ती. आपण कुठे राहतो, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो, अशी ती रील आहे इन्स्टावरती. ती मी इन्स्टावरती अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा, खूप छान आहे. तर हे बॅक साईडचा एरिया आहे आणि वरून असं खाली पाहिलं ना की हे असं दिसतं खूप, म्हणजे खाली दरी आहे आणि खूप छान वाटतं. आणि इकडे एक गाव छोटंसं वसलेलं आहे, जे जे गावाचं नाव आहे ते इंदोरी जाधववाडी हे असं द तिथं धरण आहे. तर जा इंदोरी असं गाव आहे तिकडे. आणि इकडं दुसऱ्या बाजूला आहे ना एक भालचंद्र डोंगर पण आहे. त्या डोंगरावर जर मी कधी गेले ना तर तिकडची पण मी तुम्हाला शूटिंग नक्की देईल. तर तुम्ही पाहू शकता इथे किती छान वाटत होतं ना, इतका थंडगार वारा येत होता ना, म्हणून मला ना असं व्हिडिओमध्ये बोलता पण आलं नाही, म्हणून मी तो आवाज आता सध्या पूर्ण बंद केलेला आहे. खूप आवाज येत होता. तर तुम्ही पाहू शकता इथं मी परीला सांगत होते की तिथे नदी आहे, हे गाव आहे, हे असं गाव आहे. तर तिला हे असं ना असे पॉईंट बघायला खूप आवडतात, म्हणून मग मी तिला या सगळ्या गोष्टी दाखवत पण असते. तिला खूप माहिती पण व्हावी आणि लहान मुलांना सांगितलं तरच कळतं, म्हणून मग मी तिला असं वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जात असते आणि तिला असं सांगत असते माहिती. तर खूप छान वाटलं इथं आम्हाला येऊन. तुम्ही बघू शकताय माझी एक्साइटमेंट, मला खूप छान वाटत होतं इथं, खूप छान थंड वारा येत होता. तर इथं परी पण खूप एन्जॉय करत होती.
बघू तुझा गंध, बघू गंध, बघू तुझा.
मला देवाने असं गंध लावलंय.
हो, देवाने गंध लावला ना. खूप.
आणि मी म्हटलं होतं ना तुम्हाला नंतर थोड्या वेळाने काचेमध्ये जे मंदिर आहे त्याची मी तुम्हाला व्हिडिओ शूटिंग देईल म्हणून, तर हे काचेमध्ये जे मंदिर आहे ना तर ते मंदिर सेम टू सेम मंदिर होणार आहे. तर खूप छान मंदिर होतं आणि आता पाऊस पडत होता, पावसाचे टिपके काचेवर पडलेले होते, त्यामुळे असं मला ना स्पष्ट शूटिंग नाही घेता आली. आणि हे बघू शकताय तुम्ही, पाऊस पडायला लागला ना इथं असं धुकं कसं निर्माण होतं थंडीमध्ये, तशा प्रकारे ना इथे एक वाफ तयार होते. तर तुम्हाला दिसत असेल असं धुसर धुसर झालेलं आहे आणि मी ते शूटिंगमध्ये कैद केलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय खरंच खूप छान वाटतं इथं आल्यावर. तुम्ही नक्की एकदा भेट द्या, खूप खूप मस्त वातावरण आहे इथं. तर मी ही अशी शूटिंग घेतलेली आहे आणि माणसं पण आहे ना खूप छान पावसाचा आनंद घेत होती, पावसामध्ये थोडं फिरत होती. तर मी हे सगळी पूर्ण व्हिडिओ शूटिंग तुम्हाला दाखवलेली आहे.
तर आता आम्ही घरी चाललोय आणि सगळी शूटिंग काढलेली आहे. आणि तुम्हाला हा आजचा आमचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.